नमस्कार. आता आपण अ, इथे पाहतोय की इथे खो खोची प्रॅक्टिस करतायत मुलं मुली. आणि जसं आत्ताच आपण अ, पाहिलं की जागतिक स्पर्धा होती खो खोची आणि त्यामध्ये भारताच्या मुलांचा संघ सुद्धा आणि अ, भारतीय मुलींचा संघ सुद्धा या खो खो स्पर्धेमध्ये विजयी झालेला आहे. आणि त्यामुळे जसं कबड्डी म्हणूया, कबड्डीला चांगले दिवस आले तसे आता खो खोला सुद्धा खूप चांगले दिवस येतील आणि आलेले आहेत असं म्हणायला काहीच हरकत नाही. आणि या स्पर्धेचा म्हणूया आपण जो ब्रँड अँबॅसेडर होता तो सुद्धा सलमान खान होता. आणि जे भव्य दिव्य स्वरूपात ह्या स्पर्धा झाल्या त्यामुळे मला वाटतं सगळ्यांनाच एक नवीन ऊर्जा मिळालेली आहे. कारण आपण पाहू शकतो की खो खो म्हटलं, कबड्डी म्हटलं तर हे आपल्या मातीतले खेळ म्हटले जातात आणि यामध्ये आता आणखीन जास्तीत जास्त मुलांचा ओढा वाढणार आहे निश्चित. आणि आता आपण इथे आहोत रामबाग मधल्या मैदानामध्ये, मॅक्सी ग्राउंडमध्ये. आणि इथे आपण आपण जे कोच आहेत अ, क्रीडा मंडळाचे, युवक क्रीडा मंडळाचे, तर त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. कृष्णा माळी आपल्या सोबत आहेत, तर त्यांच्याशी आपण आता बोलणार आहोत. जसं आपण आता दोन हजार पंचवीस मध्ये दोन्ही जे वर्ल्ड म्हणजे कप आहेत मुलांचा आणि मुलींचा, तो आपण जिंकलेला आहे. आणि त्यात आपल्याला आणखी म्हणजे खो खो तर बऱ्याच वर्षांपासून मुलं मुली खेळतात, पण अशा पद्धतीने एक हे कप आपल्याकडे आल्यामुळे एक पुन्हा एक नवीन ऊर्जा मिळते. तर एकूणच तुम्ही खो खो या प्रेमाविषयी आणि खेळाविषयी काय सांगाल?
खो खो हा मुळातच प्राचीन गेम आहे. खो खो हा संपूर्ण भारतात खेळला जातो.
हम्म.
खो खो जी आता दोन हजार पंचवीसमध्ये जी जागतिक स्पर्धा झाली, या स्पर्धेमध्ये दोन्ही म्हणजे महिला आणि पुरुष या दोन्ही संघांनी आपल्या विजेतेपद पटकावलेले आहे.
हम्म.
या खेळामध्ये जवळजवळ चोवीस देश सहभागी झाले होते. आजच्या आधुनिक युगात पाहिलं तर खो खो या खेळाला आज चांगले दिवस आले असं बोलले तरी चालतील, कारण खो खो या खेळामुळे आज खेळाडूंना अनेक ठिकाणी नोकरीच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत, जसे रेल्वे, पोलीस अशा अनेक म्हणजे पोस्ट सर गव्हर्नमेंटमध्ये तुम्हाला जवळजवळ.
हो, सरकारी हा.
आणि हा म्हणजे खेळाविषयी बोलायचं झालं तर हा एक अनुदानित अनुदानित म्हणजे त्याला मान्यता प्राप्त असलेला खेळ, असे बरेच खेळ आहेत भारतामध्ये, बरेच खेळ खेळले जातात, पण मान्यता प्राप्त खेळ म्हणजे जसे कबड्डी, खो खो, क्रिकेट, फुटबॉल, ॲथलेटिक्स हे उच्च दर्जाचे खेळ मानले जातात केव्हाही.
हम्म. हम्म.
तर याच्यातून खेळाडूंना नोकरीच्या संधी उपलब्ध होतात.
हम्म. हम्म.
आता पाहिलं तर ह्या आमचा हा या ठिकाणी क्लब चालतो. ह्या क्लबमध्ये जवळजवळ एक सतरा वर्षापासून ह्या मैदानावर चालू आहे आणि या मैदानावरती जवळजवळ एक पंधरा पोलीस झालेले आहेत, पाच आर्मी झालेले आहेत.
अच्छा.
ह्याच या ह्या ह्याच मैदानावरील एक अभिषेक सावंत म्हणून फिजिओथेरपिस्ट ह्याच मैदानावर होता, जो K K R Kolkata Knight Riders या संघातील फिजिओथेरपिस्ट म्हणून काम पाहत आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकतात, हे जे इकडे प्रॅक्टिस चालू आहे, इकडे आमचे मिलिंद चावरेकर म्हणून रेल्वे खेळाडू स्वतः उभे आहेत. त्याच्यानंतर योगेश मोरे भारताचे कर्णधार या ठिकाणी प्रॅक्टिस घ्यायला रेग्युलरपणे उप उपस्थित असतात. आमचा संघ म्हणजे Kalyan चा संघ जवळजवळ सर्व स्पर्धेमध्ये सहभागी होत असतो.
अ, त्याच्यानंतर इथं संध्याकाळी एक सात वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत रेग्युलर स्वरूपात प्रॅक्टिस चालू असते. मुळात पाहिला तर हा फक्त बोलण्याचा आहे का खो खो हा गरिबांचा खेळ आहे, तर हा गरिबांचा खेळ नाही आहे. तुम्हाला याच्यामध्ये डाएट प्लॅन करावे लागतात, प्रॅक्टिस करावी लागते, तुम्हाला उपलब्ध साहित्य घ्यावं लागतं.
हम्म.
त्याच्यानंतर जर विचार पालकांनी आपल्या मुलांना या खेळाकडे पाठवलं पाहिजे, कारण हा खेळ फक्त शारीरिक किंवा फिटनेस ह्याचा नाही आहे, तर हा बौ बौद्धिकतेचा खेळ आहे.
हम्म.
ज्याच्याकडे बुद्धी आहे तोच हा खेळ चांगला खेळू शकतो.
बरोबर.
आमच्या एवढ्या वर्षाच्या अनुभवाने आम्ही सांगू शक सांगू शकतो, कारण फक्त रनिंग चांगली आहे, फिटनेस चांगला आहे तर तो खेळाडू खेळ हा खेळू शकत नाही. त्याच्याकडे बौद्धिक क्षमता चांगली असली पाहिजे. आमच्या खेळामध्ये क्विक म्हणजे क्षणाचाही विलंब लागत नाही, तुम्हाला त्याचा डिसिजन घेता आलं पाहिजे. या खेळामुळे जरी तो खेळाडू चांगल्या व- वरती खेळला नसेल तरी पण ते तो एक लिडरशिप करू शकतो.
पालकांना तुम्ही काय सांगाल की जास्तीत जास्त मु- त्यांनी आपल्या मुलांना मोबाईलच्या दुनियेतनं बाहेर काढून अशा पद्धतीने मैदानी खेळांकडे जास्तीत जास्त पाठवण्यासाठी?
एक म पालकांनी याच्यावरती विचार केला पाहिजे. आज आजच्या युगात पाहिलं तर जवळजवळ सर्वच विद्यार्थी तुम्ही पाहत असाल सकाळपासून रात्रीपर्यंत ते मोबाईलमध्ये गुंतलेले असतात.
हम्म.
तर मोबाईलचे दुष्परिणाम आपल्या सर्वांना माहिती आहेत. पण या खेळाकडे पालकांनी स्वतःहून त्यांना पाठवलं गेलं पाहिजे का बाबा तुम्ही ह्या मैदानात जा, या याच्यामुळे त्यांचं फिटनेस, शारीरिक क्षमता रा सुदृढ राहण्यास चांगली मदत होईल. आणि खेळाकडे एक फक्त करिअर न पाहता एक आपली जीवनशैली सुधारण्याचाही प्रयत्न याच्यातून केला जातो. कोणताही खेळ झाला तर त्याला राजाश्रय पाहिजेच. तर जे पुढारी आहेत, महानगरपालिका आहेत, यांनी ज्या शासनाच्या स्पर्धा आहेत, मंडळं चालतात, त्यांना राजाश्रय त्यांनी दिला पाहिजे, त्याच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. ज्या म्हणजे Kalyan Kalyan मध्ये ज्या सुविधा पाहिजे त्या सुविधा अजूनपर्यंत तरी आम्हाला उपलब्ध झालेल्या नाही. त्या जास्तीत जास्त मिळ- आम्हाला मिळाव्यात अशी आम्ही अपेक्षा करतो. महानगरपालिका महानगरपालिकेकडनं मिळालं तर चांगले, त्याच्यामध्ये राजकीय पुढाऱ्यांनी जर सहभाग घेतला तर आम्हाला श शंभर टक्के ते फॅसिलिटी मिळू शकतात,
तर मंडळी, हे होते युवक क्रीडा मंडळ Kalyan पश्चिम खो खो चे जे कोच होते कृष्णा माळी, त्यांच्याशी आपण संवाद साधला आणि त्यांनी सांगितले की कशा पद्धतीने या खेळाकडे जास्तीत जास्त मुलांनी वळलं पाहिजे आणि काही नाही तरी आपलं शारीरिक फिटनेस तर यातनं तुम्हाला अ, मिळतोच, त्याबरोबर आपली मानसिकता सुधारते आणि आपण सुदृढ होतो.
मिळतोच.
आणि त्याचबरोबर त्यांनी महापालिका तसंच राजकीय अ, पुढारी आहेत त्यांच्या पण सहकार्याविषयी सांगितलं, कारण अशा पद्धतीने जर त्यांचा जास्तीत जास्त सहकार्य मिळालं तर निश्चितच अ, हा जो संघ आहे किंवा Kalyan मध्ये जे अशा पद्धतीने हे खेळाडू घडतायत त्यांच्यात अजून मोठ्या प्रमाणात वाढ होईल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.